नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित वारस भाग 2. मागील भागात आपण पाहिलं. बघू आता काय होतंय ते. तिने एक सुस्कारा सोडला आणि परत आपली समोरची कॉफी एन्जॉय करायला लागली. आता पुढे. शांताबाई. त्याचवेळी दुसरीकडे एका पक्ष कार्यालयात मीटिंग चालू होती. तेव्हा पक्षकाराचे प्रमुख एका 70 वयोगटातील स्त्रीला उद्देशून बोलले. जी बाई 70 वयोगटातील असूनही तशी वृद्ध वाटत नव्हती. चेहरा एकदम करारी गोल होता. कपाळ मोठं होतं, पण तरी त्यावर कुंकू नव्हतं. पदर तिने मात्र डोक्यावरून घेतला होता. अंगावर साडी वेगवेगळ्या रंगाची डिझाईन असलेली होती. एकदम घराणेशाहीतील व्यक्तिमत्व होतं ते. हे बघा, आम्ही संपूर्ण पक्षाने हा निर्णय घेतला आहे. ते पक्षकाराचे प्रमुख बोलतात आणि शांत होऊन बसतात. तुमचं म्हणणं समजते मला. तसं 2 मिनिटं पॉज घेऊन आता ती बाई बोलायला लागते. खूप सखोल विचार करत होती असं तरी वाटत होतं. पण मला हे घरात माझ्या मुलाशी बोलावे लागेल आणि मगच काय तो निर्णय घ्यावा लागेल. ते आपले मत मांडतात. हो, पण याला संजयजी तयार होतील? त्या प्रमुखाने आता त्यांनाच उलट प्रश्न विचारला. हो, नाहीच तयार तो. पण मला त्याला विश्वासात घ्यावं लागेल. त्या गंभीर होत बोलतात. हो, ते तर तुमच्याशिवाय कोण करणार? तसं किंचित हसत आता ते पक्षकार बोलतात. पण लवकर काकी, आपल्या विरुद्ध गटाने तर म्हणे फॉर्मही भरला आहे. त्याने हळूच आता पुढे कानात सांगितले. जे ऐकून शांताबाईंचे डोळे मोठे झाले. कोण आहे विरुद्ध पक्षाच्या बाजूने उभे यावेळी? तसं आता शांताबाईने थोडे कठोरच आवाजात म्हटले. नाव अजून आलं नाही, त्यांनी ते गुलदस्ता ठेवलं आहे. पण पुढच्या 2-3 दिवसातच समजेल कोण भारी पडणार आहे, असं विरुद्ध गट म्हणत आहे. त्यांनी आतापर्यंत आपल्याकडे आलेली गुप्त माहिती पुरवली. शेलार उतरणार आहे म्हणे या इलेक्शनला. आणि त्यांचं बोलणं ऐकून आता अजूनच गंभीर होत आपल्याकडे असलेली माहिती त्यांनी विचारली. तेही अजून गुलदस्त्यात आहे. त्याने आता आपला कपाळावरचा घाम पुसत म्हटले. जाधव, काय चाललं काय आहे तुमचं? पण आता ते ऐकून शांताबाई कडाडल्या. सगळे गुलदस्त्यात आहे म्हणताय, तुमची लोक काय झोपली का काय? लावा जरा कामाला त्यांना आणि उद्याच आपणही फॉर्म भरून टाकू. त्यांनी आपल्या त्या रुक्ष आवाजात म्हटलं आणि तडक रूमच्या बाहेर पडल्या.
जाधव, तुम्ही त्यांच्याशी खोटं का बोलला? तुम्हाला चांगलं माहीत आहे की विरोधी गटात यावेळी शेलारही आहेत. मीटिंगमध्ये त्या जाताच एकजण त्यांना बोलला. आणि तिकडून कोण उभे आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे. मग तरी गुलदस्त्यात आहे असं का म्हणालात? पाटील, तुम्ही या गावात काय नवीन आलात का? तसं आता किंचित हसत तो जाधव बोलायला लागतो. अहो, शेलार आणि पवार यांची गेल्या 10 वर्षाची ही दुश्मनी गावाचा किती तोटा करते माहीत आहे ना? बिचारे ते शेलार, त्यांनी शेवटी राजकारणातून माघार घेतली 10 वर्षापूर्वी, ज्यात वसंत शेलार यांचा नाहक बळी गेला. खरं आहे. नाहीतर आज आपल्या या गावाचा प्रचंड विकास झाला असता. त्या पाटीलनेही मान डोलवली तसं बाकीच्यांनीही दुजोरा दिला. यावेळी आपला पक्ष पडला तरी मला दुःख होणार नाही, उलट मला आनंदच होईल. जाधवच पुढे खुश होऊन बोलतात. असं इतिहासात पहिल्यांदाच घडत होतं या सोनवाडी गावात की पक्षकार प्रमुखाला आपली हार चालत होती. पण असं का? हे तर येणारा पुढचा काळच सांगणार होता. या राजकारणात गावकऱ्यांचे भले होणार की परत एकदा बळी पडणार होते. संजय, मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. आपल्या वाड्यावर येताच शांताबाईंनी घरातल्या सर्व लोकांना तातडीचे बोलवणे पाठवले. त्यांचा पर्सनल असिस्टंट माधव सातपुतेही होते या मीटिंगला. तेही आता या घरचेच सदस्य झाले होते गेल्या 10 वर्षात. मा, तुम्हाला काय बोलायचं आहे हे आम्हाला माहीत आहे. तसे संजयजी बोलायला लागले. त्यांनी हाताची घडी घातली होती. शिवाय आता बोलताना ते खूप धीर गंभीर झाले होते. समोर जी बाई बसली आहे ती आपली आई आणि या महाराष्ट्र राज्याची गृहमंत्री आहे याचं भान त्यांना चांगलेच उमगत होते. ओके, मग तर मला प्रस्तावना देण्याची गरजच नाही. तसं ते आता आपल्या गालावर एक हात ठेवून हसत बोलतात. मला हा निर्णय आजच हवा आहे. सुनील, कुसुम, अनिल, गाथा, तुम्ही चौघांनीही हा निर्णय घ्यायचा आहे. त्या थोडं कडक शब्दात बोलतात. बाकीच्यांचे यात काय काम? पण त्यांचं बोलणे मधच टोकत आता संजय बोलायला लागतात. मुलगी ही माझी आहे आणि तिची जबाबदारी पूर्णपणे माझ्यावर टाकून गेली होती रोहिणी, खुद्द तिची आई. त्यामुळे बाकीच्यांचा यात बोलण्याचा सवालच येत नाही. पण आता संजयजी डाफरले.
संजय, तुला असं बोलण्याचा काही एक हक्क नाही. बाकीच्यांनी मान खाली घातली असली तरी शांताबाई कडाडल्या. जसा तुझा तिच्यावर वडील म्हणून हक्क आहे, तसं तिच्यावर काका काकू म्हणून या चौघांचा हक्क आहे, जो तू डावलू शकत नाही. आणि मी आहे तोपर्यंत तर बिलकुल नाही. पण त्याही आपल्या बोलण्यात ठाम होत्या. हे बघा मा, तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही घ्या. आता संजयजी नरम आवाजात बोलतात. पण माझा याला पूर्ण विरोध आहे. ती फक्त अजून 22 वर्षाची आहे याचं भान असू द्या. येतो मी, म्हणत त्यांनी संस्कारप्रमाणे आईच्या पायाला स्पर्श केला आणि तडक घराच्या बाहेरही पडले. लहान? अहो, त्या 22 वर्षाच्या झाल्या आहेत गेल्या महिन्यात. वोटिंगचा हक्क त्यांना करायला मिळाला आहे तर जबाबदारी त्याची पार पाडायला नको का? त्या आता बाकीच्यांना बोलतात. आजी, पण संजय काकाचं हे बरोबर आहे ना? तसं आता एक जण घरातला बोलतो. अनिश, तू तर शांतच राहा. पण तोच त्या मुलाला अनिल म्हणून जे होते ते बोलतात. का? मी का शांत राहू? पण ते ऐकून त्या मुलाचा पारा चढतो. जशी तुम्हा चौघांची पुतणी आहे ना, तशी ती सुद्धा माझी कोणीतरी लागते. माझी बहीण, तीही एकुलती एक आहे आम्हा तिघात. मग तिच्या आयुष्याचा निर्णय घेताना आम्हा तिघांना कायम का डावललं जातं? आम्ही चुलत भाऊ आहोत, सख्खे भाऊ नाही आहोत म्हणून? पण तो तर अजूनच उखडला. चला, फॅमिली मोठी आहे आपल्या नायिकाच्या साईडची, तर आधी त्यांची ओळख करून घेऊयात. मेन पात्र शांताबाई किसन पवार, गृहमंत्री आणि या पवार घराण्याचे मेन पात्र. संजय आणि रोहिणी, त्यांचा सगळ्यात लहान मुलगा आणि सून. सून आपली नायिका जन्मली तेव्हाच तिला सोडून गेली. रश्मी संजय पवार सगळ्यात लहान भावंडात, नायिका आपली आणि एकच मुलगी पूर्ण घराण्यात. अनिल आणि गाथा मधले चिरंजीव, नायिकाचे लाडके काका काकी. अनिश आणि अन्वित, अनिल आणि गाथा यांची दोन जुळी मुलं. सुनील आणि कुसुम, मोठे बाबा मोठी आई, सगळ्यात मोठे चिरंजीव. निनाद सुनील पवार, सुनील आणि कुसुम यांचा एकुलता एक मुलगा, घराण्यात मोठा नातू, जो सध्या अमेरिकामध्ये आपले पोस्ट ग्रॅज्युएशन करत आहे. हा भाग कसा वाटला समीक्षा करून नक्की सांगा. पुढील भागाचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आजच मला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील भागाचे अपडेट्स मिळत राहतील. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.
या कथेतील पात्र, पात्रांची नावे, घटना हे सर्व प्रसंग काल्पनिक आहेत. त्यांचा वास्तविक जीवनाशी कसलाही संबंध नाही आणि जर तो तसा आढळल्यास केवळ योगायोग समजावा अशी विनंती. धन्यवाद.